एकोणीसशे सदुसष्ट पासून प्रचाराचा नारळ फोडला जातो शरद पवार यांना तमाम बारामतीकरांचे सहा दशक साथ, साथ दिल्याबद्दल आभार मारुती रायाचा आशीर्वाद घ्यायला आलोय दुष्काळ जाऊन शेतकरी वर्गाचे चांगले दिवस येऊ दे लोकशाही आहे पारदर्शकपणे या निवडणूक अभावी आहे निवडणूक आयोगाला विनंती आहे माझं कुठल्याही विधानाला एकच म्हणणं आहे रामकृष्ण हरी वाजवा तुतारी तेव्हापासून आणि इथे नेहमी काळेजीवाडीला आमच्या आजोबा आजी माझे काका अनंतराव पवार बंदुरीतल्या सगळ्यांचे श्रीनिवास पवार आणि ह्या सगळ्यांनी आमच्या जवळपास सहा दशकाची ही पद्धत राहिली आहे आणि त्याच्यामुळे तमाम बारामतीकरांचे मनपूर्वक आभार मानतो की सहा दशक जो आशीर्वाद प्रेम विश्वास आदरणीय पवारसाहेबांना दिला त्याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांचं मन नतम ताई हा कनेरीचा मारुत कायमच पवारांना पाव पावत राहिलेला आहे मात्र आता मार मारुतराया पुढंच एक प्रश्न उभा राहिला आहे की नेमकं कुठल्या पवारांना पावायचं आपण असं करूया अशाला मारुती राहायला ही अडचणीत टाकायचं पण मारुती रायकडून फक्त आशीर्वाद देऊ तोच करता काय त्याचबरोबर आपण आज सगळे म्हणून आज पूजा करूया आणि हात जोडून विनंती करूया की उजणीचं धरण नाजऱ्याचं धरण अडकवासी सगळ्या आपल्या धरणांमध्ये अनेक ठिकाणी शून्य पाणी किंवा कमी पाणी तर चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेल्या काळ्या मातीशी मान लागणारा आपला बळीराजा त्याला न्याय आणि असं सरकार येऊ दे जे शेतकऱ्याचं कष्ट करणाऱ्याचं कामगार आहे तो आहे वंचित आहे पीडित आहे तो या देशासाठी कष्ट करायला तयार आहे असंच बळीराजाचं राज्य पहिल्या टप्प्याचं राज्य पहिल्या टप्प्यात लोकशाही लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धती पारदर्शक हे इलेक्शन व्हावं एवढीच विनंती आहे सरकार इलेक्शन कमिशन इंदापूरमध्ये केलेल्या भाषणाचं चर्चा सुरू झाली विधान करावेत भाषणात मात्र असे विधानं करून स्वतःच ते अडचणीत येतात असं दिसतंय माझा याही विधानावर विधान कृष्णा हरी यांचे वाटतंय